एक आई आपल्या लेकरांसाठी काय करू शकते हे वेगळं सांगायची गरज नाही. असाच एक भावनिक करणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून त्यामध्ये एक दिव्यांग वृद्ध आजी आपल्या लेकीला भेटण्यासाठी किती किलोमीटरचा प्रवास केला ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तीन चाकी सायकल ढकलत ही आजी चालत आहे. तिच्या सायकलवर बरेचसे सामान सुद्धा टाकलेलं दिसत आहे. आपल्या लेकीला भेटण्यासाठी या आजीची ओढ पाहून आपल्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. मध्य प्रदेशातील गुना जिल्ह्यातील अशोकनगर येथील आजी असून लिबियाबाई असं नाव आहे. दिव्यांग वृद्ध महिला तिची मुलगी राजगड जिल्ह्यातील पचोर येथे उदनखेडी या गावात राहते. आजीला खूप दिवसापासून आपल्या लेकीला भेटण्याची इच्छा होती, पण तिच्याकडे जाण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे आजीने आपल्या तीन चाकी सायकलवरूनच लेकीला भेटण्याचं ठरवलं. आठ दिवसात तिने एकशे सत्तर किलोमीटर अंतर पार केले. लेकीचे गाव गाठले असल्याचा दावा या व्हिडिओच्या कॅप्शनला देण्यात आलेला आहे.